पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण पाहतोय की प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षण सोडत देखील झालेले आहे. महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, सर्वच पक्ष या कामाला लागलेले आहेत. आता पाहतो जशी जशी निवडणूक जवळ येते त्या पद्धतीनं इच्छुक उमेदवारांची संख्या देखील समोर येताना पाहायला भेटतोय. एकूणच निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पनवेल महानगरपालिका संघटिका आणि कॉलनी फोरमच्या नेत्या लीनाताई गरड. मॅडम नमस्कार. पनवेल महानगरपालिकेची निवडणूक कधी लागू शकते? प्रभाग रचना झालेली आहे, आरक्षण सोडत झालेले आहे, कसं पाहताय निवडणुकीकडे? कॉलनी फोरमच्या नेत्या किंवा शिवसेनेच्या संघटिका म्हणून आपण कसं पाहताय?
खरं तर महानगरपालिका स्थापन होऊन आता जवळपास 8.5 वर्ष झालेली आहे आणि आमचा कार्यकाळ संपूर्णही 3.5 वर्ष होऊन गेलेली आहे. म्हणजे निवडणूक लागायला आणखी उशीर, ऑलरेडी उशीर झालेलाच आहे, आता आणखी उशीर होतोय. तर ठीक आहे, आता मला वाटतं जानेवारीमध्ये निवडणूक लागण्याची शक्यता आहे आणि सोडत झालेली आहे. त्याप्रमाणे म्हणजे ते जी सोडत, जे आरक्षण मागच्या वेळेस होतं ते सेम आरक्षण आताही पडलेलं आहे. जास्त काही बदल झालेला नाही आणि तयारी चालू आहे. तर मी सांगेल की महापालिका म्हणजे खूप मोठा फेलियर आहे हा गव्हर्नमेंटचा. पण महापालिका स्थापन झाल्यापासून आपल्याकडे जी अवस्था झालेली आहे, खारघर म्हणा, कामोठे म्हणा, चौकोटी म्हणा, संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये खूपच वाईट अवस्था झालेली आहे. सरकारचं मोठं मोठं फेल्युअर आहे. जी आमची बेसिक नीड आहे, जी मूलभूत आवश्यकता आहे, ती पूर्ण होऊ शकलेली नाही आहे. सिडको असताना आपल्याकडे रस्ते चांगले होते, आपल्याकडे पाणी व्यवस्थित होतं, पण महापालिका आल्यापासून रस्त्यांची एकदम वाईट बिकट अवस्था झालेली आहे. शहर खड्ड्यामध्ये गेलं असं आम्हाला कुठेतरी जाणीव होते. आपण पाहतोय वारंवार आम्ही प्रश्न उचललेला आहे रस्त्यांचा, तरीही अजूनपर्यंत प्रशासनाने कुठलेही पाऊल उचललेलं नाही. अशी महापालिका जर असेल तर पुढे काय होणार आहे, भवितव्य काय आहे नागरिकांचं, ते समजतं नागरिकांना पण. खूप तीव्र संताप आहे लोकांमध्ये. त्यामुळे नक्कीच हा महापालिका आपल्याला बदल, हा मोठा बदल पाहायला नक्कीच मिळेल.
आपण पाहिलं की जवळजवळ पनवेलच्या राजकारणाचा विषय आला त्यावेळेस साधारणतः लीनाताई गरड यांनी कोणत्याही भूमिकेमध्ये विरोध केला आहे किंवा लोकांची भूमिका मांडलेली आहे आणि तिच्या नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही काही पत्र उपसले नाही, तुमच्यासारखे नाही, तुम्ही तुमचा मार्ग निवडला. परंतु आता आगामी काळाच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5चा तुम्ही नगरसेवक असताना हा प्रभाग कुठेतरी प्रभाग क्रमांक 6 मध्ये जॉईन झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोंडी होईल असं तुम्हाला वाटतं?
हे ॲक्च्युली पर्पजली केलेला हा कट कारस्थान आहे असं सांगेल मी. कारण प्रभाग क्रमांक 5 हा माझ्या अंडर आहे. मुद्दामून हा प्रभाग तोडला गेला आणि हा प्रभाग क्रमांक 6ला जोडला गेला आहे. तरी पण मला खात्री आहे की आम्ही नक्कीच यशस्वीपणे हा प्रभाग लढवू.
तर प्रभाग क्रमांक 6 मधून तुम्ही तयारी करताय, त्याचा कुठं परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
असं कुठं निश्चित झालेलं नाही आहे. प्रभाग क्रमांक 5 आहे, 6 आहे, तिथे मी लढू शकते. आपलं काही निश्चित झालेलं नाही आहे.
साधारणतः पाहतो की थेट लढत महाविकास आघाडी आणि महायुतीची होईल. काय वाटतं आगामी काळात काय होईल?
आगामी काळात आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढणार आहोत आणि जर काय पुढे बदल झाला तर आम्ही कॉलनी फोरम म्हणून पण आमची लढण्याची तयारी आहे.
साधारणतः मुद्द्यांचं राजकारण, मुद्द्यांची निवडणूक होईल.
नक्कीच आपल्याकडे जे मेन मुद्दे आहे, पाणी, रस्ता, प्रदूषण आणि प्रॉपर्टी टॅक्स, याच्यावरती आपलं काम चालूच आहे. पण आज जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. ज्या पद्धतीने इतका मोठा टॅक्स जनतेवर पनवेल महापालिकेने लादला आहे, जनता नाराज आहे. टॅक्स लादून कुठली सोयी सुद्धा जनतेला मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळे हा खूप मोठा संताप लोकांमध्ये आहे आणि नक्कीच आपल्याला हे पाहायला मिळेल आगामी निवडणुकीमध्ये.
धन्यवाद. ह्या होत्या लीनाताई गरड, ज्या कॉलनी फोरमच्या नेत्या आहेत, शिवसेना पनवेल महानगराच्या संघटिका आहेत. आगामी काळामध्ये म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुद्द्यांचं राजकारण होईल, मुद्द्यांची एक निवडणूक होईल. कारण पाणी असेल, मालमत्ता कर असेल, रस्ते असतील, ह्या विविध मुद्द्यांवरती घेऊन महाविकास आघाडी लढेल. महाविकास आघाडी लढून आम्ही विजयी होऊ असा विश्वास लीनाताई गरड यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.